दहा मार्च रोजी पहिली महिला शिक्षिका जिने स्त्री शिक्षणाचा पाया रचिला त्या सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन. स्त्री शिक्षणाच्या जननी, भारतातील प्रथम महिला शिक्षिका, मुख्याध्यापिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. ज्यावेळी रूढिवादी परंपरा असणाऱ्या समाजात स्त्रीला चूल आणि मूल एवढे स्थान होते, स्त्रीला समाजात कोणताही दर्जा नव्हता, अशा वेळी स्त्रीला शिक्षणाच्या माध्यमातून एक नवी दिशा देण्याचे काम सावित्रीबाईंनी केले. स्त्रियांना शिकविण्याचे कार्य करताना त्यांना अनेक संकटाचा सामना करावा लागला. सत्यशोधक समाजाच्या कार्यातही सावित्रीबाईंचा मोठा सहभाग होता. पतीच्या खांद्याला खांदा लावून अखंड कार्य करणाऱ्या सावित्रीबाई क्रांतिज्योती म्हणून प्रसिद्ध झाल्या. स्त्रियांनी शिकावे हे त्यांचे ब्रीदवाक्य होते. एवढेच नव्हे तर अठराशे सत्त्याण्णव साली झालेल्या प्लेगच्या भयंकर साथीमध्ये त्यांनी प्लेगची लागण झालेल्या रुग्णांची सेवा केली. दुर्दैवाने त्या स्वतःच प्लेगच्या भीषण बळी ठरल्या आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव साली त्यांची प्राणज्योत मावळली. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले हे आपले फार मोठे भाग्य आहे. अशा या विद्येच्या देवतेच्या स्मृतिदिनानिमित्त शारदा विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कला व एच एस सी व्होकेशनल येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, चारोळी, वेशभूषा स्पर्धा, एकपात्री प्रयोग, नाटिका अशा वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या. या सर्व कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त व भरभरून प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मनोहर हे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून लता बोंद्रे व आर एम दरणे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. तसेच संस्थेचे मार्गदर्शक दादासाहेब भोयर यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे कौतुक केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.